चल येतो मी.
ओ ओ, हे घ्या तुमचं पॉकेट.
तुला तर मी पसंत नव्हतो ना रे, तरी तुझे लग्न केलं. तुझी आई सारखी सारखी काय तुझी समजूत काढून देत होती.
हो, नव्हताच पसंत, पण मला आईने चांगलं समजावून सांगितलंय की नवरा आपल्यापेक्षा ओबडधोबड पाहिजे तरच संसार चांगला सुखाचा होतो.
अगं आवरलं का तुझं? उशीर होतोय, चल.
हो आवरलं, थांबा गळ्यातलं घालू द्या.
हो हो, घाल घाल. त्याशिवाय कसं कळणार तुझं लग्न झालंय? मला एक सांग, बाईंनी अं, मंगळसूत्र घातलं, दागिने घातले की कळतं लग्न झालंय, मग पुरुषांचं कसं कळतं ग?
पुरुषांचं काय, त्यांचं थोबाड बघितलं ना की लगेच कळतं त्यांचं लग्न झालंय म्हणून.
काय?
उशीर होतोय. तुम्ही ना मुलांना जास्त ओरडत नका जाऊ, आता ते मोठे व्हायला लागले, त्यांना व्यवस्थित समजून सांगितलं ना तर ऐकतात ते.
मम्मी,
काय नुसतं मम्मी मम्मी मम्मी, दिवसभर नुसतं वैताग द्यायला पाहिजे. आपण त्यांचे आई वडील आहेत, त्यांना व्यवस्थित समजून सांगितलं ना ते ऐकतात. आपण नाही समजून घेणार तर कोण घेणार समजून?
अगं जरा पाणी दे ग.
हो देते, हे घ्या.
थांब जरा. हे बाई, साडी बघ जरा लावून कशी दिसते.
आजी साडी कशी दिसते?
अरे वा, साडी तर खूप छान दिसायली.
आजी मला खूप आवडली, याच्यावरती आता उद्याच टाकते ब्लाऊज शिवायला.
हो टाक, पण माझ्या लेकीचा मापाचं टाक. उद्या तिचा बर्थडे आहे ना, म्हणून तिच्यासाठी ही साडी घेतली.
काय?
छान आहे ना?
काय ग, मी बघते तुला, पहिली तू साधी सिंपल राहायची, लग्न झाल्यापासून तू लयच फॅशन करायला लागलीस.
कारण मला बाबा बोलले होते की तुला जी काय फॅशन करायची असेल ना ती लग्नानंतर तुझ्या नवऱ्याच्या पैशांवर कर. अहो मला पाच हजार रुपये द्या ना, मला शॉपिंगला जायचे.
काय? हो बरोबर आहे, नवऱ्यालाच खड्ड्यात घाल.
ओ अहो
काय?
हे घ्या. आणि हा, सकाळी सकाळी बाहेर जाताना देवाला नमस्कार करून तरी जात जावा, सगळी कामं चांगली होतात.
हो हो का? लग्नाच्या आधी असंच नमस्कार करून निघलेलो, बघतोय ना त्याची फळं भोगतोय आता. धर्म माझे.